आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
जुने धुळ्यात श्री म्हसोबा महाराज यात्रोत्सव निमित्ताने महाप्रसादाचे आयोजन. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील सुभाषनगर गल्ली नंबर चौदा येथील बंधुभाव मित्रमंडळाच्या वतीने श्री म्हसोबा मंदिर यात्रा उत्साह संपन्न झाला. सदर म्हसोबा यात्रा उत्सव गेल्या चाळीस पन्नास वर्षांपासून परंपरा असलेल्या म्हसोबा यात्रा उत्सव निमित्ताने म्हसोबा मंदिरात सकाळी म्हसोबा महाराजांचे अभिषेक करण्यात आला. तसेच पुरणपोळीचा नैवेद्य देऊन पूजा करण्यात आली. तसेच यात्रा उत्सव निमित्त विविध कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. याप्रसंगी हिलाल माळी, चुडामण मोरे, नंदुलाल फुलपगारे, सचिन बडगुजर, रत्नाकर माळी, आकाश परदेशी, राज माळी, राहुल माळी, एकनाथ माळी, गोरख पाटील, दिलीप माळी, राजेंद्र जाधव, प्रमोद खैरनार, प्रकाश महाले, राकेश माळी, छोटू चौधरी, राजेंद्र तुपे, रुपेश माळी, मनोज चौधरी, जयेश जाधव, विशाल जगताप, योगेश चौधरी, राजेश माळी, शत्रुघ्न तावडे, किरण फुलपगारे, रवींद्र माळी तसेच परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दरवर्षाप्रमाणे सुभाषनगर भागातील जुने धुळे आम्ही म्हसोबा यात्रा उत्सव दरवर्षाप्रमाणे महाप्रसादाचा कार्यक्रम करतो. आमचे सर्व आमचे बंधू मित्रमंडळ, आपले आमचे मार्गदर्शक अण्णासाहेब हिलाल माळी, आपला दिलीप नाना, राजूभाऊ माळी आणि आमचे एकनाथ दादा माळी, प्रकाश महाले, रत्नाकर नाना आणि यांच्या सह यांच्या सहपरिवार या, या निमित्ताने आम्ही कार्यक्रम, मुकेश माळी, आपला सुनील माळी पैलवान, राधिका सचिन बडगुजर, भाऊसाहेब माळी पैलवान, सर्व परिसर नागरिक आम्ही दरवर्षाप्रमाणे भंडारा महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करतो.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.